देवळाली मतदारसंघातील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सरोजताई अहिरे यांनी भगूर पालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची केली असून राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा विशाल बलकवडे यांना भगूरच्या नगराध्यक्षपदी निवडून आणण्याचा निश्चय करून चंग बांधला. त्यासाठी जोमानं प्रचार सुरू केला आहे. गेल्या 20 वर्षापासून भगूर नगरपालिकेत शिवसेना उबाठाचे विजय किसन करंजकर यांची एक हाती सत्ता आहे आणि संभाव्य होऊ घातलेल्या निवडणुकीत कोणाशीही युती न करता एकला चलो नारा देऊन सत्तेची बाजी मारण्याचा प्रयत्न चालू आहे. याकरिता हा शिंदे सेनेचा विजय रथ रोखण्यासाठी आमदार ताईंनी कंबर कसली असून निवडणूक घोषणा झाली तेव्हापासून राष्ट्रवादीची सत्ता येण्यासाठी भाजप व मित्रपक्षांची युती करून राष्ट्रवादीच्या प्रेरणा बलकवडे यांना निवडणूक रिंगणात उतरवले आहे. आणि याच भगूर पालिकेचे आमदार म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून नियोजन करीत भगूरचे शिवाजी महाराज चौकात पत्रकार परिषद घेऊन प्रेरणा बलकवडे यांची उमेदवारी जाहीर करून भाजपाला नगरसेवक पदाच्या 12 जागा देऊन स्वतः आपल्या राष्ट्रवादीला नगराध्यक्ष पदासह 8 जागा घेतल्या आणि निवडून आणण्यासाठी आश्वासन दिलंय व भगूर शहरात जोमानं प्रचार सुरू केलाय. त्यास भाजप मित्रपक्ष साथ देत आहे. एकंदरीत भगूर शहरात आमदार सरोज अहिरे यांनी आपल्या निधीतून बराच विकास केलाय आणि आपले वर्चस्व ठेवण्यासाठी पालिकेत सत्ता आवश्यक आहे, तरच पुढील निधीचा उपयोग करून घेता येईल, अन्यथा शिंदे सेनेचे नाशिक संपर्क प्रमुख तथा शिवसेना उपनेते विजय किसन करंजकर यांची सत्ता आलीच तर या आमदारताईंचे वरिष्ठ व खाली राष्ट्रवादी पक्षीय वर्चस्व राहणार नाही. शिवाय भगूरपुत्र वीर सावरकर यांच्या भगूर शहरात भाजपचे अस्तित्व धोक्यात येईल अशी परिस्थिती होऊ नये यासाठी प्रयत्न राष्ट्रवादी भाजप युतीची सत्ता प्रस्थापित करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आमदार सरोज आहिरे, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव भगूरच्या सत्तेसाठी विशेष काळजी घेत आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.